श्री swami samarth. बाळांनो, आजच्या दिवशी हा संदेश चुकूनही वगळू नका. शेवटपर्यंत ऐक. आज स्वामींनी तुम्हाला खास आशीर्वाद दिले आहेत आणि आयुष्याच्या वळणावरती जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहे आणि ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अजूनही सापडत नाही आहेत, आज तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमच्या अडचणी देखील तुम्हाला मार्ग मिळवून देतील. चिखलामध्ये पाय फसले तर आपण नळाजवळ जायचं असतं, परंतु नळाला पाहून आपण चिखलामध्ये कधीही जाऊ नये. तसंच तुमच्या आयुष्यामध्येही वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करायचा, पण पैसा बघून आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण वाईट मार्गावरती जाणं हे अत्यंत चुकीचं आहे. जगामध्ये अशीही लोकं आहेत जे तुमच्या आजूबाजूला अशीही माणसं आहेत जे प्रत्येक गोष्ट सहजासहजी स्वीकार करत नाहीत. जर ते चुकत असतील तर हो मी चुकतो असंही म्हणणार नाहीत आणि जर योग्य असतील तर ते तुम्हाला सहकार्यही करणार नाहीत. तुमच्या आजूबाजूला तुम्हाला बरेच लोक असंही मिळतील जे तुम्हाला अपेक्षित सहकार्य करणार नाहीत. कारण बाळांनो, सोपं नाही आहे या जगात प्रामाणिक आणि मनमोकळेपणानं जगणं. कारण लोक पाठिंबा देतात तर तुमचे बदनामीही करत असतात. तुम्हाला अपेक्षित सहकार्य करतील, तुम्हाला पाठिंबा देतील, पण असे कमी लोक आहेत जे तुम्हाला मनापासून सहकार्य करत असतील. ते तुम्हाला पुढे जायचं त्यांना बघवत नसतं आणि तुमची प्रगती त्यांना पाहवत नसते. या कलियुगामध्ये काही लोक इतके निर्लज्ज असतात, इतके निर्धास्तपणे राहत असतात की इतरांना ही लोकं त्रास देतात आणि स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतात. आणि जे प्रामाणिक असतात, मनाने चांगले असतात, चांगल्या प्रकारे राहत असतात, त्या लोकांना अशा लोकांमुळे खूप त्रासाला सहन करावं लागतं. आणि त्या लोकांची काय चूक असते की अशा लोकांमुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो आणि जो त्रास देणारा असतो तो इतरांना त्रास देऊन स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतो. पण सगळ्या यातना, सगळ्या दुःख हे दुसऱ्या सहन करणाऱ्या लोकांना सहन करावं लागत असतं. अशा वेळी बाळांनो, तुम्ही फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं आहे, स्वतःवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्हाला संयम ठेवायचा आहे, तुमचं मन शांत ठेवायचं आहे. कारण रागाच्या भरात कुठलाही निर्णय चुकत असतो आणि कुठलीही गोष्ट आपण सहजासहजी स्वीकार करू शकत नाही. जर त्याच वेळी तुमचं डोकं शांत असेल तर तुम्ही घेतलेला कुठला निर्णय चुकत नाही आणि तुम्ही जर स्वतःवर संयम ठेवला असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्गही नक्कीच मिळत असतो. कारण बाळा, गरजेपेक्षा कुठल्याही गोष्टींचा जास्त आपण हव्यास केला तर आपल्याला त्या गोष्टीमधून आनंद तर घेता येणारच नाही, पण पुढचा मार्ग देखील आपल्याला दिसायचं बंद होतो आणि कुठल्याच गोष्टीमध्ये आपला रस राहत नाही. कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला आनंद वाटत नाही. त्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये अशीही लोकं असतील ज्यामुळे तुमचं आयुष्य खराब होतं आणि कुठल्याही क्षणाचा तुम्हाला आनंद घेता येत नाही. अशी लोकं तुमच्या आनंदावर विरजण टाकायचं काम करत असतात. त्यामुळं उगवणारा प्रत्येक दिवस तुम्हाला सहन करावा लागतो आणि प्रत्येक दिवसामध्ये तुम्हाला काही ना काही गोष्टीला सामोरं जावं लागतं आणि सगळ्या चुकीच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतात. त्यावेळी तुम्हाला जगण्याचाही कंटाळा येऊ लागतो. खूप गोष्टी अशा होत असतात आयुष्यामध्ये, प्रत्येक दिवशी चांगलंच घडेल असंही नाही आहे, कारण जेवढ्या चांगल्या गोष्टी घडतात त्याच्या दुप्पट वाईट गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात. या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याची जी सहनशक्ती असते, सहनशीलता असते, ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टीतून बाहेर तुम्हाला पळता येणं शक्य होतं. आणि जर समजा तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये वारंवार अपयश येत असलं तर तुम्ही दुःख करत बसू नका, कारण प्रयत्नांनीच सगळं शक्य होत असतं. आणि जो तुम्हाला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीचा विषय तिथल्या तिथे सोडून द्यायचा आणि आपण पुढे जायचं, कारण तसं केल्यानंतरच सगळ्या गोष्टी कळून जातील आणि त्याशिवाय त्या व्यक्तीलाही कळणार नाही आणि तुम्हालाही कळणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कोणताही प्रश्न सुटण्यासारखा असला तर काळजी करू नका, तो सुटणारच आहे आणि तो तुम्हाला सोडवता येणार आहे. आणि जर कुठला प्रश्न सोडवताच येणारा नसेल तर काळजी करूनही तिथे काही उपयोग होणार नाही. त्यामुळं काळजी न करत राहता तुम्हाला तुमचा कोणता मार्ग निवडायचा आहे यावरती लक्ष द्यायचं आहे. आणि नेहमी लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही एखाद्याच्या गोष्टी सगळ्या गोष्टी सहन करत असता तोपर्यंत तुम्ही इतरांना चांगले वाटत असता. ज्यावेळी तुम्ही त्या गोष्टींना प्रत्युत्तर देता, तुमची सहनशक्तीची मर्यादा असते ती संपते आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीला सडेतोड उत्तर देत असता. त्यावेळी तुम्ही लोकांच्या नजरेत वाईट ठरलेले असता आणि हे सर्वांना माहिती आहे. ज्यावेळी तुम्हाला असं वाटतं की सगळं संपून गेलेलं आहे असं आपल्याला वाटत असतं, तीच वेळ खरी असते की आणखीन आपल्याला आयुष्यामध्ये नवीन काहीतरी करून दाखवण्याची. तीच माणसं तुम्हाला पाण्यात बघत आहेत, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात, प्रगतीच्या मार्गावर जात आहात. हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही आणि मला ते मुळीच आवडणारही नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. आपली वाटणारी तुमची नाती फक्त नावापुरतीच उरली आहेत. तशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील.
माझ्या मुला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहिती जीवनात कशाची तुला गरज पडेल. ज्यांना तू मदत केलीस ते तुम्हाला पुन्हा मदतीला येतीलच असं नाही आहे आणि तुम्हाला विचारतील असंही नाही. हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी स्वतः तयार राहायला हवं. या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची. जी लोकं सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेव आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहिती आहे, तू बघितलेस. ती तुमचीच माणसं आहेत ज्यांना तुम्ही स्वतःपेक्षा जास्त मानलं, जास्त विश्वास दाखवला. तेच लोकांनी वेळ आल्यावर त्यांचा खरा रंग तुम्हाला दाखवला आहे. आता झालेल्या त्या गोष्टींना विसर आणि आयुष्यात विश्वासानं पुन्हा एकदा नवीन सुरुवात कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला यासाठी शक्ती देईल. तुझ्या गुणांचं कौतुक उशिरा होतं, पण ते होत असतं जरूर. तुला आता स्वतःच्या कार्याकडं लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये अडकण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घे, जसं तुला दिसेल तसंच असेल असं मुळीच गृहीत धरू नको. आज तुला आयुष्यातील असं एक कटू सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. तुमची गरज संपली की विसरणारे बरेच असतात आणि गरज नसताना पण तुमची आठवण काढणारे तसं फार कमी असतात. महत्त्व याला नाही आहे की कोण तुमच्यासोबत आहे, महत्त्व तर याला आहे की गरज पडल्यानंतर कोण तुझ्यासोबत आहे. हसत राहिलास तर पूर्ण जग तुमच्याबरोबर आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही तुमच्या डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही. एका मिनिटामध्ये आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतल्याने निर्णय तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो.